नमस्कार मंडळी, अनिल जाधव शेतकरी जीवन या चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर आज मी शेतातलं काम करून आले आणि ब्लाऊज शिवायचा होता, तर ब्लाऊज शिवायला घेतला आहे. ब्लाऊज आहे चाळीस साईजचा आणि त्याचा पाठीमागचा भाग तयार करत आहे. तर अस्तर आणि पीस आहे तो कट करून घेतला आहे. अस्तर हा बरोबर कटिंग आहे आणि पीस हा जास्त कटिंग ठेवला आहे. तर त्याचा गळा अस्तरचा अस्तरवरती गळा कट करून तो पिसावरती ठेवून अशा पद्धतीने जोडून घेतला आणि ही आता दाबटीप देऊन घेत आहे. दाबटीप आहे ती अस्तरच्या पिसावरती आली पाहिजे. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे. तरी मी ही पाठीमागचा भाग दाखवणार आहे, तर तो पूर्ण बघा म्हणजे लक्षात येईल. तर दाबटीप देऊन झाली आहे आणि अस्तर आहे तो आतल्या साईडला घालून अशा पद्धतीने पिसावरती आता दाबटीप देऊन घ्यायची आहे. म्हणजे हा खूप छान असा गळा आपला तयार होतो. तरी अस्तर आतमध्ये गेला आणि पीसवरती आला, खूप छान पद्धतीने झाला आहे बघा. तर आता पीस आणि अस्तर आहे ते जोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पू पूर्ण पिसावरती शिलाई शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा दोन्हीही जोडून घेत आहे. तर आता हा जास्त पीस असतो तो जास्त ठेवलेला असतो अर्धा इंच, तो कट करून घ्यायचा. आणि शिलाई काम हे आपण घर घर बसल्या करू शकतो,
आपलं शेतातलं काम घरकाम बघून हे करू शकतो.
तर तयार झाला आहे पाठीमागचा भाग. आता याला आपण टक्स देऊन घ्यायचे आहेत आणि कमरपट्टीसाठी पट्टी काढून घेत आहे. कमरपट्टीसाठी दोन इंचाची पट्टी काढून घेतली आहे आणि जेवढी आपली कमर आहे तेवढी लांब काढून घ्यायची. तर इथे आता कमरेचं टक्स मारायचे आहेत. तर टक्स मध्य दो मध्य करून मध्य करून चार इंचावरती टक्स घ्यायचा असतो आणि उभा असतो तो गळ्याच्या एक इंच खालती, म्हणजे आपण जो गळा कट केला आहे त्याच्या एक इंच खाली आला पाहिजे टक्स. तर कुणाचा गळा जास्त असतो कुणाचा कमी असतो, तर पाव पाव इंचाचा टक्स घ्यायचा असतो. तर तो टक्स मारून घ्यायचा आहे बघा. इथे टक्स मारून घेत आहे. शिलाई काम शिकलेलं खूप छान आहे. आपल्या आपण आपला ब्लाऊज घरी शिवू शकतो किंवा चांगलं शिवायला आलं तर दुसऱ्यांचं पण आपण ब्लाऊज शिवून देऊ शकतो आणि आपल्याला पैसे कमवू शकतो आपण. तर इथे बघा कमरपट्टी लावून घेतली आहे, त्याच्यावरती दाबटीप दिली आहे आणि कमरपट्टी आतल्या साईडला फोल्ड करून घेतली आहे. तर याला गळ्याला लेस लावून घ्यायची आहे, पूर्ण लेस लावून घ्यायची आहे, कारण हा डिझाईन काही ब्लाऊज नाही, त्यांना असं लेस लावूनच पाहिजे होता. तर तुम्हाला कसा वाटला हा ब्लाऊजचा बॅकनेक नक्की सांगा. धन्यवाद.